कासार शिरसी आधार वृद्धाश्रम अश्वजीत गायकवाड यांचा वाढदिवस साजरा. लातूरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या कामाच्या प्रति संवेदनशील कार्य करणारे अनिलकुमार गायकवाड यांचे चिरंजीव अश्वजीत अनिलकुमार गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त कासार शिरसी येथील आधार वृद्धाश्रम येथे सर्वांचा आदर सन्मान करत सर्वात मोठा दान अर्थात अन्नदान करत त्यांचा आशीर्वाद मिळवणारे अश्वजीत गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या अन्नदान कार्यक्रमाला कौतुकास्पद असल्याचं सांगितलं जातं. कासार शिरसी येथे अन्नदान करताना यावेळी आधार वृद्धाश्रमाच्या प्रमुख मनीषाताई होळकुंदे, रामलिंग पटसाळगे, दिगंबर सूर्यवंशी, रोहन सुरवसे, दत्तात्रय सूर्यवंशी, अर्चनाताई गायकवाड आदी जण यावेळी उपस्थित होते. खरं तर देशात सर्वात मोठा महाकुंभ मेळावा प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे होत असताना डॉक्टर अनिलकुमार गायकवाड सेवाकुंडच्या माध्यमातून उपस्थित असलेल्या गुरुवर्य महाराज अघोरी यांना भेट देऊन आशीर्वाद घेणारे डॉक्टर अनिलकुमार गायकवाड हे लातूरचे एकमेव सुपुत्र असल्याची चर्चा सुरू असतानाच त्यांचे चिरंजीव अश्वजीत अनिलकुमार गायकवाड यांची संकल्पना की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं गोरगरीब, गरजवंत, अनाथ आणि वृद्धाश्रम येथील सर्वांच्या सोबत अन्नदान करून शालेय साहित्य गरीब विद्यार्थ्यांसाठी देऊन त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदच हा माझ्यासाठी आशीर्वाद असल्याची भावना आहे, असे समजून लातूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी अश्वजीत गायकवाड यांच्या माध्यमातून अनेक तालुक्यात विविध उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यापैकी कासार शिरसी येथील आधार वृद्धाश्रम येथे अन्नदान करत अतिशय आनंदात आशीर्वाद घेत वाढदिवस संपन्न झाला.
सेवाकुंड ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय अश्वजित भैया गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आज आमच्या आधार वृद्धाश्रमामध्ये अन्नदानाचा कार्यक्रम करण्यात आला. सर्व आजी आजोबा व आधार वृद्धाश्रमाकडून अश्वजित भैया गायकवाड यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
APN Maharashtra news संपादक अस्लम झारेकर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.